नांदेड वगाळा शहर महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियनच्या माध्यमातून कालपासून कर्मचारी आपल्या स्वाभिमानाच्या मागणीसाठी काम बंद आंदोलनाच्या भूमिकेमध्ये आहेत. मुळामध्ये महानगरपालिकेमध्ये घनकचरा व्यवस्थापनावर काम करणाऱ्या स्वच्छतेच्या कामगारांना पूर्वीची R&B infra project company आणि आताची अमृत एंटरप्राइजेस कंपनी, या कंपनीच्या माध्यमातून ज्यांचं नांदेड शहरामध्ये कोणतंही कार्यालय नाही आहे, ते कार्यालय केवळ देखावा आहे आणि 800 ते 1000 कामगाराची ही आस्थापना अमृत एंटरप्राइजेसच्या माध्यमातून काम करते. परंतु अमृत एंटरप्राइजेसचं नांदेड शहरामध्ये कार्यालय नसून त्या एंटरप्राइजेसच्या कंपनीचे व्यवस्थापक मालक ठाण्यामध्ये बसून या नांदेड शहरातल्या कामकाजाची देखरेख करतात आणि नांदेड महानगरपालिकेमध्ये घनकचरा व्यवस्थापनावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या दैनंदिन समस्या, अडीअडचणी, कामगारांच्या वेतनामध्ये असलेला फरक, काही गोष्टी विचारण्यासाठी कार्यालयावर गेले असता कार्यालयामध्ये कोणीही जबाबदार व्यक्ती उपलब्ध नसल्यामुळं त्या ठिकाणी एक महिला कर्मचारी आहे जे संगणकाचं काम करते. त्या महिला कर्मचाऱ्याकडून घनकचरा व्यवस्थापनावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना अक्षरशः कार्यालयामधून गेटआउट म्हणून हाकलून दिल्या जाते. त्या कर्मचाऱ्याचा अपमान केला जातो आणि कर्मचाऱ्याचा अपमान केला जात आहे, त्या कर्मचाऱ्याचं समाधान करण्यापेक्षा त्या कर्मचाऱ्याची अवहेलना केल्या जात असल्यामुळं महापालिका कामगार कर्मचारी युनियनच्या वतीने कालपासून महानगरपालिकेच्या या घनकचरा व्यवस्थापनाचं काम बंद करून अमृत एंटरप्राइजेसच्या वाहनतळावर काल सकाळी 6 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत, आज सकाळी 6 वाजल्यापासून आतापर्यंत आम्ही या ठिकाणी तळ ठोकून बसून आहोत. त्याचं कारण एक आहे की वाहनावर काम करणाऱ्या वाहन चालक व वाहनावर काम करणाऱ्या कामगारांना सुट्टीमध्ये केलेल्या कामाचा मोबदला मिळत नाही, त्यांना साप्ताहिक सुट्टी दिल्या जात नाही. झाडू महिला कामगारांनी नाली उपसणाऱ्या कामगारांना जे त्यांचे हक्काचे सार्वजनिक सुट्टीमध्ये केलेल्या कामाचा मोबदला आहे ते मिळत नाही. त्यांच्या वेतनामध्ये तफावत आहे. वेतनाच्या तफावतीच्या बाबतीमध्ये चौकशी केली असता कुणीही मालक म्हणून या ठिकाणी उपलब्ध नाही. अशोक पाल म्हणणारे जे काही व्यवस्था बघणारे मालक होतं, त्यांना विचारला गेला तर त्यांनी फोन उचलत नाही आणि नांदेड शहरामध्ये त्यांचा कोणी प्रतिनिधी नाही. त्याच्यामुळं आज आम्ही कंटाळून म्हणजे हतबल होऊन आज आम्ही काम बंद केलेलं आहे. आजच्या या काम बंद आंदोलनाच्या माध्यमातून नांदेड शहरातल्या नागरिकांना अतिशय दुर्गंधीला सामोरा जावं लागत आहे. त्याबद्दल मी नांदेड शहरातल्या सर्व नागरिकांची महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियनच्या मार्फत दिलगिरी व्यक्त करतो आणि या साफसफाईचं काम आम्ही एवढ्या जिकरीने करत असताना आमच्या सेवा सवलती न देता आमचा अपमान करून आमचा सन्मान करण्याऐवजी आमचा अपमान केला जात आहे. अशा परिस्थितीमध्ये नांदेड शहरातल्या नागरिकांना महानगरपालिकेतल्या या स्वच्छता कर्मचाऱ्याच्या पाठीमागं मोठे भाऊ म्हणून उभे राहावं अशी माझी अपेक्षा आहे.
सर, यानंतरचं पुढचं पाऊल काय असेल, जे की कामगारांना त्यांचे न्याय व हक्क आपल्या पद्धतीने मिळतील. आपलं पुढचं पाऊल काय असेल सर यानंतरचं?
आज का दुसरा दुसरा दिवस आमचा काम बंद आंदोलनाचा आहे. आजच्या तारखेमध्ये अमृत एंटरप्राइजेस या कंपनीच्या माध्यमातून आणि महानगरपालिका प्रशासनाच्या प्रतिनिधींनी आमच्यासोबत बसून लेखी स्वरूपामध्ये चर्चा करावी, लेखी स्वरूपामध्ये वाटाघाटी करावी आणि त्या कामगारांना सन्मानानं वागवण्यात येईल, त्यांचे प्रश्न दैनंदिन सोडवण्यात जातील. जे प्रश्न जटिल होतं, जे प्रश्न कंपनीच्या अधिकाराच्या बाहेर असतील, त्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये महानगरपालिका प्रशासनासोबत आम्ही वाटाघाटी करून ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. परंतु आजच्या तारखेमध्ये महानगरपालिका प्रशासन आणि कंपनी व्यवस्थापन यांनी आम्हाला लेखी स्वरूपामध्ये कोणतंही आश्वासन दिल्याशिवाय आज आम्ही आमचा संप माघार घेणार नाही. दुसरा दुसरा दिवस आमचा काम बंद आंदोलनाचा आहे. आजच्या तारखेमध्ये अमृत एंटरप्राइजेस या कंपनीच्या माध्यमातून आणि महानगरपालिका प्रशासनाच्या प्रतिनिधींनी आमच्यासोबत बसून लेखी स्वरूपामध्ये चर्चा करावी, लेखी स्वरूपामध्ये वाटाघाटी करावी आणि आम्हाला लेखी स्वरूपामध्ये पत्र द्यावं की बाबा याच्यानंतर महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापनावाल्या कामगारांना सन्मानानं वागवण्यात येईल, त्यांचे प्रश्न दैनंदिन सोडवण्यात जातील. जे प्रश्न जटिल होतं, जे प्रश्न कंपनीच्या अधिकाराच्या बाहेर असतील, त्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये महानगरपालिका प्रशासनासोबत आम्ही वाटाघाटी करून ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. परंतु आजच्या तारखेमध्ये महानगरपालिका प्रशासन आणि कंपनी व्यवस्थापन यांनी आम्हाला लेखी स्वरूपामध्ये कोणतंही आश्वासन दिल्याशिवाय आज आम्ही आमचा संप माघार घेणार नाही. प्रसंग एवढं सांगू इच्छितो की नांदेड वगाळा महानगरपालिकेमध्ये या घनकचरा व्यवस्थापनावर असू द्या, महानगरपालिका व्यवस्थापनामध्ये कायमस्वरूपी कर्मचारी असू द्या, कायमस्वरूपी स्वच्छता कर्मचारी असू द्या, या कामगाराच्या पाठीमागं नांदेड वगाळा शहर महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियन गेल्या 2000 साली स्थापन झालेली आहे. आज तिला 25वं वर्ष आणि 26वं वर्ष होत आहे. आम्ही 2026 साली 21 जानेवारी 2026 साली या नांदेड वगाळा महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियनचा रौप्य महोत्सवी वर्ष साजरा करीत आहोत. मला या माध्यमातून एवढं सांगायचं आहे की गणेश शिंगे म्हणून मी या महानगरपालिका कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून कर्मचाऱ्याचं प्रतिनिधित्व करतो. कर्मचाऱ्यांना कुठेही निराश होऊ देणार नाही. मग कायम कंत्राटी कायम कर्मचारी असोत, कंत्राटी कर्मचारी असोत की कायम स्वच्छता कर्मचारी असोत, माझा निर्धार आहे की कायम स्वच्छता कर्मचाऱ्यांना जसं मी राज्य सरकारनं निर्धारित केल्याप्रमाणे 2016पासून सुट्टीमध्ये केलेल्या कामाचा मोबदला मिळवून देत आहे, तसंच काय कंत्राटी कर्मचाऱ्यांना सुद्धा सुट्टीमध्ये केलेल्या कामाचा मोबदला मी मिळवून देण्याचा मी या ठिकाणी वचन देतो. कंत्राटी कर्मचाऱ्यांना 2025चा बोनस मिळवण्यासाठी 13 नोव्हेंबर 2025 रोजी नांदेड वगाळा महानगरपालिकेच्या कार्यालयासमोर माझी प्रचंड द्वारसभा होणार आहे आणि द्वारसभेच्या दरम्यान महानगरपालिका प्रशासनाने दिवाळी 2025च्या निमित्तानं महानगरपालिकेतल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना जर बोनस दिलं नाही तर 14 नोव्हेंबर 2025पासून महानगरपालिकेचं हे कामकाज बंद करून 13 तारखेला संध्याकाळी 4 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यापासून महानगरपालिका कार्यालयावर आम्ही प्रचंड मोर्चा काढणार. त्याच्या व्यतिरिक्त 14 तारखेला सुद्धा सकाळी 11 वाजता महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी पार्किंगवरून जाऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून महानगरपालिकेवर मोर्चा काढून महानगरपालिकेला धडक देणार आणि त्या ठिकाणी द्वारसभा घेऊन, निदर्शन घेऊन दिवसभर आम्ही ठिय्या मांडणार आणि हे आंदोलन सातत्यानं बेमुदत पद्धतीनं चालू राहणार आहे. राहिला विषय दुसरा गोष्ट, महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियन ही श्रमिक संघ अधिनियम 1926 अंतर्गत नोंदणीकृत आहे. ट्रेड युनियन ॲक्टचा मी अभ्यासक आहे. महानगरपालिकेच्या व्यवस्थापनाकडे या कर्मचाऱ्याचे प्रश्न मांडत असताना संविधानिक पद्धतीनं, सनदशील मार्गाने, लोकशाही पद्धतीनं मी मागणी मागत आहे. महानगरपालिका प्रशासनानं किंवा अमृत एंटरप्राइजेसच्या व्यवस्थापकानं कर्मचाऱ्याच्या मागणीला मान्य न करता किंवा धुडकावून लावलं तर मी लोकशाही पद्धतीनं काम बंद आंदोलन करणे आणि महानगरपालिकेला द्वारसभेच्या माध्यमातून वटणीवर आणण्याचा मी या ठिकाणी सातत्याने प्रयत्न करत या ठिकाणी मी एवढं बोलतो.
गेली. त्याच्यानंतर जे काही आमच्या मागण्या आहेत ते पूर्ण करणार गेलेत. त्याच्यासाठी संघटनेनं एक काम बंद आंदोलन केलेलं आहे आणि आम्हाला जे चांगली वागणूक भेटाव आणि आमच्या योग्य मागण्या ते पूर्ण व्हावं म्हणून आम्ही या संघटनेसोबत जोपर्यंत आमचा निकाल लागणार नाही तोपर्यंत आम्ही संघटनेतर्फे काम बंद आंदोलन भूमिकेत ठामपणे निर्भय करून संघटनेच्या पाठीमागं उभे राहू.
सुमनबाई शंकर गजभारे. 19 कालपासून बंद आहे काम आमचं.
काय कासाठी बंद आहे? कारण सांगा.
आम्हाला PF नाही, काही नाही. जे सुविधा मिळतात ते मिळणं आल्या. त्या शिंदे साहेबाच्या उपकारानं आम्ही जगाल्या कसं तरी. हा, त्याचेच उपकार आहेत आमच्या माग पाठिंबे आम्हाला.
कालपासून अशीच साथ देतात, याच्या पुढे अशीच साथ देसाल का साहेबाला?
साथ देता आम्ही, जिवंत आज जो कोणाच साथ देता साहेबच नाही. हा आमचा बाप आहे ते, त्याला आम्ही कधीच विसरत नाही.
कपिल डाकोरे, शंभरगावकर. कॉम्रेड गणेश शिंगे साहेब आपल्यासाठी लढत आहेत. शिंगे साहेबांनी आपल्यासाठी खाकी वर्दी दिली, पगारवाढ केली आणि दिवाळीला यावर्षी आपल्याला बोनससुद्धा दिली सरांनी. आणि खरंच सर आहेत म्हणून आपल्याला सर्व काही मिळत आहे. आणि आपली मिटिंगद्वारे काही सभा झाल्यानंतर, आपली पार्किंग बंद केल्यानंतर सुद्धा आपली ते काही मान्य गोष्टी व्हायल्यात, ते आपली शिंगे साहेबामुळेच व्हायल्यात.
ते पैसे आमचे जमा होईना झाले आहेत, आमचे ESI card बंद पडलं आहे. हां, आणि कारण शावकार आमचे कचऱ्याचे कामगार जे आहेत त्याचं बोनस टाकणार झाले, तर त्याचं बोनस तर पडणार झाले त्याला आणि त्याने टाकतो म्हणे. शावकार म्हणे, तुम्ही जे देसान सजा ते आम्ही सजा भोगू. मग ती मॅडम जी आहे मधामध्ये तिकडं पंचायत आहे, तिथे जर गेले तर कोणी आम्हाला इज्जतीनं बोलणार झाले, झिडक्या द्यायले, दरोजा करणं झाले, दरोजा लावून ठेवायले. शिंगे साहेब त्याच्यासाठी खूप काही भांडण करायले. मग आमच्यासाठी शिंगे साहेब चांगलेच होतं. कारण काय चांगले आहेत, आमच्या पाठीमागे आहेत म्हणून आम्ही हा सगळेजण सगळेजण कासाठी आहे की पाठीशी त्याच्या उभे आहे म्हणून ते आमचे बाप होतं. ते जे काही निर्णय नेतील ते खरं आहे त्याचा.
सगळ्या मागण्या आमच्या मिळून देतील साहेब.